पुण्यातील धोकादायक इमारती आणि वाड्यांना महापालिकेने नोटीस दिलेल्या आहेत. लवकरात लवकर हे धोकादायक बांधकाम पाडून या वाडे मोकळे करावेत असं नोटिसीद्वारे महापालिकेने सांगितले आहे. मात्र याला काही वाडा मालक आणि भाडेकरूंचा विरोध जो आहे तो पाहायला मिळतो. त्याच पार्श्वभूमीवर आता महापालिकेने या सर्व वाड्यांची आणि धोकादायक इमारतींचं वीज पुरवठा तसेच पाणी पुरवठा खंडित करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आपल्यासोबत असेच काही नागरिक आहेत, वाडा मालक आहेत, वाड्याचे भाडेकरू आहेत, ज्यांचा खरं तर या सर्व महापालिकेच्या निर्णयाला विरोध जो आहे तो पाहायला मिळतोय. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, नक्की त्यांचा विरोध काय आहे हे जाणून घेणार आहोत. तुम्हाला सुद्धा नोटीस आलेली आहे, मात्र तुमचा या संपूर्ण गोष्टीला विरोध आहे. काय नक्की कारण आहे, काय तुमचं?
आपल्या या शनिवारवाड्यासह पाताळेश्वर असेल, त्याचप्रमाणे आगाखान पॅलेस असेल, या ठिकाणी केंद्र सरकारच्या वतीने 100 मीटरमधील बांधकामांना परवानगी नाही, बंदी घातलेली आहे. आणि त्यात परत ह्या ठिकाणी जे काही महानगरपालिकेने जुने धोकादायक वाड्यांना नोटीस दिल्यात की त्यांचे वीज कमी करणार, त्यांची वीज बंद करणार, त्यांची पाणी बंद करणार, हे चुकीचं आहे. ह्या ठिकाणी राहणारे लोक अतिशय गरीब याच्यातील गरीब परिस्थितीत आहे, त्यांना घराने राहण्याची सोय नाही आहे, त्यामुळे ते या ठिकाणी राहत आहेत. मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक लोक या ठिकाणी पर्यटन विकास मंत्री येऊन गेले, खासदार गेले, आमदार गेले, परंतु ह्या विषयावर कोण लक्ष घालत नाही आहे. लोकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आधीच या ठिकाणी 100 मीटरचा प्रश्न आहे, त्यात परत हा धोकादायक इमारतींचा प्रश्न आलेला आहे. हे लोकांनी जायचं कुठं? हे लोकांची पर्यायी व्यवस्था करा. काही ठिकाणी त्यांना जर TDR देत असेल किंवा आणखीन ज्या काही सुविधा देत असेल तर ते द्या. ते दिल्यानंतर त्यांचं ह्यांना आपण बाहेर करा, बेघर करा. आत्ता त्यांना या ठिकाणी न पाणी तोडून न तोडून यांना तुम्ही उघड्यावर पाडणार आहे. त्याची महानगरपालिकेने पुन्हा एकदा याचा विचार केला पाहिजे आणि ह्या बाबतीत त्यांनी दुसरं धोरण घेतलं पाहिजे.
महापालिकेने पुन्हा एकदा याचा विचार केला पाहिजे असं या दादांनी सांगितलंय. मावशी, तुम्ही अनेक वर्ष इथे राहताय, आता महापालिकेने जी भूमिका घेतली ती तुम्हाला पटती का? काय तुमची?
आम्हाला ही भूमिका पटतच नाही. आम्ही एवढ्या वर्षी इथं राहिलेले आहे, एवढं गळतं आहे, एवढं आम्ही काढतो हालात, मग हे निर्णय का घेऊ शकत नाही आहे? किंवा आम्हाला दुसरीकडं का होईना बंदोबस्त आमचा करायला पाहिजे ना राहण्याचा. तुम्ही भाडे मागता, सगळं करता, मग तुम्ही ह्याला शोध करायला का नाही? तुमचं कुठं गळतं आहे, कुठं पडतं आहे, तुमच्या मोहऱ्या तुमता, तुम्हाला पाणी मिळत नाही आहे, ह्याची तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे की नाही आहे? ते येतच नाही आहे. फक्त भाडं मागायला यायचं, नोटीस द्यायची, तुम्ही घरं खाली करा आणि बाहेर जा म्हणून. आम्ही कसे जाणार? आमची ती परिस्थिती नाही आहे भाड्यांच्या खोल्यामध्ये राहायची.
तुमचा सुद्धा या गोष्टीला विरोध आहे का?
100%. कारण काय झालं आहे, गेल्या 5-5 पिढ्या इथले प्रश्न असेच राहिलेले आहेत. तो कुणी असो, महानगरपालिका असो, राज्य सरकार असो, अदरवाईज सेंट्रल गव्हर्नमेंटचा असो, लोकांच्या 5-5 पिढ्या गेल्या ना, लोक जाणार कुठं हा प्रश्न आहे पहिला. घरमालकांचा प्रश्न वेगळा आहे, घरमालक भाडेकरी हा विषय तर फार वेगळा आहे, म्हणजे तो नगण्य समजा. पण आता स्थानिक लोकांना काय करणार तुम्ही?
आज जे लिकेज होते, तुम्ही मेंटेनन्स सगळं भाडेकरी मिळूनच करतात ना. मालक लोकांनी आज गेले 30-30 वर्ष इकडे दुर्लक्षच केले. प्रॉपर्टी आहे, भाडं घेणं, विषय संपला.
आपण पाहतोय की का नक्की विरोध आहे या नागरिकांच्या, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपल्याला ऐकायला मिळतात. आपल्यासोबत इथले तरुण सुद्धा आहेत. वाडे धोकादायक झालेले आहेत, पावसाळ्यात कोसळण्याची शक्यता आहे, महापालिकेने पाडायला सांगितले, पण मात्र विरोध पाहायला मिळतोय. काय तुझी भूमिका आता वीज तोडणी किंवा वीज पाणी पुरवठा सुद्धा खंडित करण्याचा महापालिका?
हा जो पुणे महानगरपालिकेने जो काही निर्णय घेतला आहे, हे म्हणजे त्यांनी त्यांचं एक कर्तव्य बजावलेलं आहे. नागरिकांची जीवितहानी होऊ नये म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला आहे या भागासाठी. पण हा निर्णय घेताना त्यांनी कधीच या भागामध्ये जी काय नागरिकांची म्हणजे जी समस्या आहेत या समस्याबद्दल विचारणा करायला ते कधी आलेले नाही आहेत. कारण की आज जरी हे जुने वाडे झाले असतील, धोकादायक पुणे महानगरपालिकेच्या दृष्टीने झाले असतील, तरी या वाड्यांचा पुणे महानगरपालिका कर तर घेतीये ना. कर तुम्ही घेताय, पण कर घेताना त्यावेळेस तुम्ही सांगत नाही की हा वाडा धोकादायक झालेला आहे. याबद्दलची भूमिका पुणे महानगरपालिकेने ही जी काय भूमिका घेतलेली आहे, वीज तोडणी किंवा पाणी तोडणी, हे सगळ्या या गोष्टी अन्यायकारक आहे. कारण की या भागातील सर्वसामान्य नागरिकांना पर्यायी व्यवस्था या लोकांची नाही आहे, दुसरीकडं ते राहू शकतील इथून घर सोडून. तर त्यामुळं आमची पुणे महानगरपालिकेला हीच विनंती आहे. आणि आम्ही या भागातील हा शनिवारवाड्याच्या परिसरातील जुन्या बांधकामांचा पुनर्वसनाचा देखील हा विषय आत्ता चर्चेत आहे, पण त्याच्यावरती अंमलबजावणी काहीच होत नाही. त्यामुळं आमची विनंती आहे पुणे महानगरपालिकेला की अशा गोष्टींच्याबद्दल त्यांनी आम्हाला सूचना देण्यापेक्षा या भागातल्या नागरिकांना त्यापेक्षा उपाययोजना काय त्याच्यावरती करता येईल यावरती पुणे महानगरपालिकेने भूमिकाही घ्यावी, असं आमचं मत आहे.
तुम्ही महापालिकेच्या निर्णयाला विरोध दर्शवलाय, मात्र तुम्ही जर वाडा सोडला नाही तर ते उद्या जाऊन वीज पुरवठा खंडित करणार आहेत, पाणी पुरवठा खंडित करणार आहेत. तुमची त्यानंतर भूमिका काय असणार आहे जर पाणी पुरवठा खंडित झाला, वीज पुरवठा?
ते जर इथं आले वीज तोडायला, पाणी तोडायला, तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन त्यांना विरोध करू. या घटनेने अजिबात वीज तोडून देणार नाही. वेळ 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 लागल्यास आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू, त्यांच्या विरोधात उभं राहू. पण त्यांना या ठिकाणी येऊन पाणी आणि वीज तोडून देणार नाही. आम्ही एकत्रित येऊ आणि त्यांच्या विरुद्ध, अन्यायाविरुद्ध आम्ही लढू, ही आमची भूमिका आहे.
नक्कीच. खरं तर जो निर्णय महापालिकेने घेतला आहे त्याला या सर्व नागरिकांचा का विरोध आहे हे आता आपण जाणून घेतलेलं आहे. कॅमेरा पर्सन शहाजी पवारसह विनय जगताप, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.